देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकरी शास्त्रज्ञ मंचाची 23वी सभा हिवरा गडलिंग, तालुका सिंदखेड राजा येथे संपन्न. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी कृषी विज्ञान केंद्र बुलढाणाच्या शेतकरी शास्त्रज्ञ मंचाची 23वी सभा मौजे हिवरा गडलिंग, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे श्री ज्ञानेश्वर खरात पाटील, शेतकरी शास्त्रज्ञ मंचचे अध्यक्ष यांच्या शेतावर संपन्न झाली. या सभेस प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर अमोल झापे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा, डॉक्टर दिनेश कानवडे, प्रमुख शास्त्रज्ञ, कृषी संशोधन केंद्र बुलढाणा, डॉक्टर नरेंद्र देशमुख, पशुसंवर्धन विषयतज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा, श्री बोरे, तालुका कृषी अधिकारी सिंदखेड राजा, सौ वाघमारे, कृषी पर्यवेक्षिका, श्री घुगे, कृषी सहाय्यक, श्री सचिन काळे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा सिंदखेड राजा, तसेच कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर खरात पाटील, सचिव श्री विजयजी भुतेकर, कृषी संशोधन केंद्र बुलढाणा शेतकरी शास्त्रज्ञ मंचाचे अध्यक्ष श्री विनोद देशमुख, दोनही मंचाचे सदस्य, हिवरा गडलिंग व पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री ज्ञानेश्वर पाटील खरात यांनी केले. शेतकरी शास्त्रज्ञ मंच ही स्थापना त्यामागची सन्माननीय कुलगुरू डॉक्टर शरदजी गडाख, डॉक्टर पंदेकृवी अकोला यांची संकल्पना व सद्यस्थितीत मंचाची आजची 23वी सभा असून त्याद्वारे प्रत्येक सदस्यांचे शेतीतील अनुभव व शास्त्रज्ञांद्वारे मिळणारे तंत्रज्ञान यांचे महत्त्व विशद करून मंचातील सदस्यांमार्फत जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत तंत्रज्ञानाचा प्रवास जलद व अविरत होत असल्याबाबत माहिती दिली. यावेळी डॉक्टर अमोल झापे यांनी तूर व हरभरा पिकातील बुरशीजन्य रोगाचे व्यवस्थापन व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तूर व हरभरा पिकांमध्ये बुरशीजन्य रोगामुळे होणारे नुकसान व उत्पादनावर पडणारा फरक याबाबत सविस्तर माहिती देऊन शेतकऱ्यांनी या रोगांचे व्यवस्थापन करण्याबाबत सविस्तर माहिती दिली. शेतकऱ्यांसोबत विविध विषयावर हितगुज करून शेतकऱ्यांच्या पिकांमधील रोग व किडीबाबत समस्या जाणून घेऊन उपाययोजना सांगितल्या. डॉक्टर दिनेश कानवडे यांनी तृणधान्य व भरडधान्याचे आहारातील महत्त्व व लागवड पद्धती तंत्रज्ञानाबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली.
तृणधान्य व भरडधान्याचे आहारात समावेश करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. यावेळी तृणधान्यांमध्ये असलेल्या अन्नघटकांची सविस्तर माहिती देऊन हे अन्नघटक शरीराला कसे पोषक ठरतात याबाबत माहिती दिली. सध्या आपली आहार पद्धती व वाढत्या शारीरिक समस्यांबाबत शेतकऱ्यांना अवगत करून तृणधान्य व भरडधान्याचे महत्त्व पटवून दिले. डॉक्टर नरेंद्र देशमुख यांनी गावकऱ्यांना त्यांच्याकडे असलेल्या पशुधनासाठी मुरघासाचा वापर कशा पद्धतीने करता येऊ शकतो याबाबत माहिती दिली. मुरघास कसा तयार करावा, त्याचा वापर केल्यानंतर जनावरांनी त्यात काय फरक दिसतात व जनावरांसाठी तो कसा उपयुक्त आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. मुरघास तयार करण्यासाठी आवश्यक साधनसामग्री, पद्धती तसेच चारा पिकांची लागवड करून मुरघास तयार करावा, जेणेकरून चाऱ्याच्या कमतरतेच्या दिवसांमध्ये व जनावरांना पोषक असा मुरघास तयार करून वापरावा असे सांगितले. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने श्री बोरे, तालुका कृषी अधिकारी सिंदखेड राजा यांनी कृषी विभागामार्फत असलेल्या शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने घ्यावा, त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे व योजनांचा लाभ कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिला जातो याबाबत सविस्तर माहिती दिली. सर्व तज्ज्ञांचे मार्गदर्शन झाल्यानंतर शेतकरी-शास्त्रज्ञ मंचाचे सदस्य श्री गुंजकर आप्पा, श्री दत्तात्रय टेकाळे, श्री पवन साठे, श्री हरिभाऊ येवले, श्री विनोद देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तदनंतर तूर पीक प्रक्षेत्रावर सर्वांनी भेट देऊन तूर पिकातील विविध समस्या, प्रमुख किडी व त्यांचे व्यवस्थापनाबाबत शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांसमवेत चर्चा केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री मनेश यदुलवार, हवामान शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी तसेच कृषी विज्ञान केंद्र, कृषी संशोधन केंद्र येथील शास्त्रज्ञांनी व हिवरा गडलिंग येथील ग्रामस्थांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news प्रतिनिधी जालम सिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.